Chandrapur शहरातील निसर्गरम्य अशा रामबाग ग्राउंडवर अचानक जिल्हा परिषदेच्या इमारतीचे बांधकाम सुरू झाल्याने स्थानिक जनता तसेच शहरातील खेळाडू आणि युवकांमध्ये संतापाची लाट उसळली. या मैदानावर काम सुरू झाल्यानंतर स्थानिक नागरिक व खेळाडूंनी प्रशासनाला हे काम बंद करण्याची विनंती केली, परंतु प्रशासनाने याची दखल घेतली नाही. अखेर या मैदानावर कंत्राटदाराने भला मोठा खड्डा खोदल्यानंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी आज बुधवारी सकाळी नऊ वाजता जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचे बांधकाम बंद पाडले. रामबाग ग्राउंड पन्नास वर्षांपासून सर्वसामान्यांच्या हक्काचे ग्राउंड आहे. येथील नैसर्गिक सौंदर्य नष्ट करू देणार नाही. इथे सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल होऊ देणार नाही. इथे कोणत्याही इमारतीचे बांधकाम होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही असा दृढ संकल्प नागरिक आणि खेळाडूंनी केला आहे. याबाबत पुढील भूमिका ठरवण्यासाठी उद्या
नमस्कार, आज आम्ही इथे काम बंद करण्यासाठी आलो, कारण की रामबाग मैदान हे फक्त ओपनसाठी आहे. लहानापासून तर वयोवृद्धापर्यंत खेळण्याकरिता, व्यायाम करण्याकरिता हा ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून दिलेला होता. परंतु इथे जिल्हा परिषद बिल्डिंग बनवून आली असं ऐकण्यात आलेलं आहे. पण त्याची गरज आहे का खरंच? जे जिल्हा परिषद ऑलरेडी आहे त्याचं काम काय? मग मग खेळायसाठी ओपन प्ले चंद्रपुरात नाही का? किंवा कुठल्याही खेळासाठी, फुटबॉलसाठी, क्रिकेटसाठी मैदान नको का? तुम्हाला जर हेच पाहिजे असेल तर मग तुम्हाला उडता चंद्रपूर दाखवायचा आहे का? यानेकरून तुम्ही खेळणं बंद करून, मैदान बंद करून आम्हाला व्यसनमुक्ती म्हणजे व्यसनाकडे तुम्ही प्रोव्हाइड करताय, हे तुमची मागणी आहे का? धन्यवाद. आणि या गोष्टीचं तुम्ही वारंवार पुरेपूर नियोजन करावे.
भाई, हम लोग बचपन से इस ग्राउंड पे खेल रहे हैं, छोटे से बड़े हुए हैं. हमारी इच्छा है कि ग्राउंड पे ये जो खोदा खादी हो रही है, बिल्डिंग बने ना बने, गवर्नमेंट इसको कहीं और शिफ्ट करे जिससे हम लोग यहाँ पे ज़िंदगी भर खेल सकें.
दिनांक आठ मे रोजी सकाळी सात वाजता रामबाग मैदानावर निर्णय बैठक घेण्यात येणार आहे. सेव्ह रामबाग ग्राउंड, रामबाग मैदान बचाव संघर्ष समितीच्या बॅनरखाली या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या भागातील तसेच शहरातील सर्वसामान्य नागरिक, युवक युवती आणि खेळाडूंनी या बैठकीला उपस्थित राहण्याचे आवाहन माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी केले आहे.
रामबाग ग्राउंडवर जे शासकीय इमारतीचं बांधकाम सुरू आहे त्याला इथच्या स्थानिक लोकांचा आणि इथल्या खास करून खेळाडूंचा विरोध आहे. या खेळाडूंनी सेव्ह the Rambagh ground नावाची एक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे आलो आणि या ग्राउंडचं जे इथं ग्राउंड खोदलेलं आहे, या शहरामध्ये मोठं प्रदूषण आहे. अनेक ग्राउंडवर आमच्या शासनाची प्रशासनाची वाईट नजर गेली आणि त्या ग्राउंड संपवले. आता या शहरात ग्राउंड नाही आहे. प्रॅक्टिस करणाऱ्या मुलांसाठी ग्राउंड नाही, नोकरीसाठी, आर्मीसाठी, पोलीससाठी, खेळणाऱ्यांसाठी, योगासन करणाऱ्यांसाठी. त्यामुळे हे एक निसर्गरम्य ग्राउंड आहे. विदर्भात असं ग्राउंड नाही. या ग्राउंडकडे वक्रदृष्टी टाकू नका. हात जोडतो, पाया पडतो आमच्या लोकप्रतिनिधीच्या, नेत्यांच्या. तुम्हीच तुमच्या स्तरावर हे काम बंद ठेवा. संघर्ष करण्याची वेळ येऊ देऊ नका. पण जर संघर्ष करण्याची वेळ आली तर कोणत्याही परिस्थितीत इथं आम्ही काम होऊ देणार नाही, हा आमचा स्पष्ट इशारा आहे.
एक वेळ तर तुमचं नेतेपद धोक्यात येईल, पण हे ग्राउंड धोक्यात येणार नाही. म्हणून हातपाय जोडून आमची विनंती आहे, तुम्ही कृपया या ग्राउंडचं काम थांबवा, ही इमारत दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करा, स्थलांतरित करा. हीच आमची जनतेची, इथल्या युवकांची, स्थानिक लोकांची मागणी आहे.